अक्कलकोट रोडवरील चव्हाण ऑटो व्हील शोरूममध्ये दोन गाड्यांनी पेट घेतल्यामुळं मोठी आग लागली होती. मात्र अग्निशामक दलानं वेळीच दक्षता राखल्यामुळं मोठा अनर्थ टळला.
नवीन अक्कलकोट नाक्याच्या पुढं चव्हाण ऑटोव्हील हे चार चाकी गाड्यांचं शोरूम आहे. सोमवारी सर्व्हिसिंगसाठी आलेल्या एम एच पंचवीस ए जे शून्य चार बासष्ट या टाटा पिकअप गाडीनं अचानक पेट घेतला. या गाडीमध्ये टोमॅटोसाठी लागणारे प्लॅस्टिकचे कॅरेट्स होते. हे कॅरेट्स लागलीच शोरूममधल्या कर्मचाऱ्यांनी खाली उतरवले. तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. या आगीची झळ बाजूलाच असलेल्या एम एच तेरा सी यू अठ्ठावन्न एकोणसाठ या गाडीलाही लागली आणि या गाडीनं देखील पेट घेतला. दरम्यान अग्निशामक दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळं पुढील मोठा अनर्थ टळला. दोन गाड्या पाण्याचा मारा करून ही आग आटोक्यात आणल्याची माहिती अग्निशमन अधीक्षक केदार आवटे यांनी दिली.